पाय खालचा आधी करतात ते, पाय पाय नुसते.
राज जाधवला जोर पाहिजे. याच गावचा मल्हार राज हात वर राजला जोर पाहिजे. हा जाधव बालाजीराव यांच्या हस्ते मला राजला जोर द्या. कोण असेल तर पुढे चला. या ठिकाणी नामूल्य घेतोय ज्यांच्या माध्यमातून हे मैदान सुरू आहे, माननीय श्री देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष भाऊसाहेब जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. आपले देखील मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याच पद्धतीनं देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष माननीय श्री आबासाहेब जाधव आपले देखील मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत. यात्रा कमिटी देवस्थान ट्रस्ट सचिव आदरणीय संजय आनंदराव जाधव आपलं देखील मला पूर्ण सहर्ष स्वागत. आणि या गावचे खजिनदार ज्यांचा पारदर्शक व्यवहार आहे असे शहाजी गुजर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत. विश्वस्त विजय शंकर जाधव, त्याच पद्धतीनं भीमराव जाधव, शामराव जाधव, हिंद केसरी विकास तात्या जाधव सोसायटीकडे असतो आणि का चांगले पैलवान हिंद केसरी विकास तात्या जाधव सोसायटीच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील सहर्ष स्वागत. सोसायटी चेअरमॅन आदरणीय तानाजी जाधव यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. शिवाजी देशमुख माजी DYSP हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं देखील सहर्ष स्वागत. कुस्त्या पकडून आतमध्ये सोडा. नोंद या.
पिंटू काकाचा मोबाईल आणला चेक करायचा.
बोला अभिजित भाऊ, फुल लावून घ्या. रुद्र ढवळे गाव कुठलं रुद्र या गावचा भोसऱ्याचा आणि प्रेम्या सुनील बरगजे कानावड्याचा पोरगा अभिजित भाऊ कुस्ती.